गाव विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आपल्यासोबत या ठिकाणी काही मतदार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं की एकंदरीत सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होईल आमदार. बाबा, काय वाटतं मतदारसंघाबद्दल, काय परिस्थिती आपल्या?
मतदारसंघाबद्दल
काय वाटतं की सिल्लोड सोयगावचा कोण आमदार होईल? सुरेश बनकर, प्रभाकर पालोदकर, अब्दुल सत्तार, सुनील मिरकर.
चार उभे राहणार आहे का?
आता चारपैकी पर्याय सांगितला मी तुम्हाला, चारपैकी बाबा काय वाटतं की कोणी निवडून?
सत्तार असेल मग.
सत्तार. बरं, बाबाला सत्तार सीट वाटताय. भैया, नवतरुण मतदान आहे आपल्यासोबत, काय वाटतं भैया सिल्लोड सोयगावबद्दल, कोण होईल आमदार?
सत्तार साहेब.
सत्तार साहेब.
हो.
सत्तार साहेबच का?
कारण की प्रोग्रेस भारी करतात ते, डेव्हलपमेंट चांगलं आहे त्यांचं. आज एक माणसासंग संवाद, अजून भरपूर काही विकास काम करताय.
हां, गाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आज या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत आणि या मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोण या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार होणार होईल. तर बाबा, काय वाटतं एकंदरीत परिस्थिती सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाची, कोण होईल आमदार?
काय नाव सांगा आपण त्या.
सुरेश बनकर, अब्दुल सत्तार, प्रभाकर पालोदकर.
ते दोन्ही, ते दोन कोणी झालेच पाहिजे.
नाही, कोणी एक तरी नाव सांगा ना.
कोण होईल तसं एकच सांगा.
आपलं सुरेश पाटील.
सुरेश पाटील. बाबा, काय वाटतं तुम्हाला?
त्योच.
कोण तो? कोण?
सुरेश पाटील.
सुरेश पाटील बनकर. बाबा, काय वाटतं?
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार. बाबा, तुम्हाला काय वाटतं?
सुरेश बनकर.
सुरेश बनकर. सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि या मतदारसंघाचा कोण होईल आमदार, तर आपल्यासोबत या ठिकाणी मतदार आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय वाटतं एकंदरीत या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होईल आमदार. बाबा, काय वाटतं आपल्याला, काय परिस्थिती मतदारसंघाची?
मतदारसंघाची परिस्थिती आमदार जरांगे पाटील जे म्हणन तेच होईल.
जरांगे फॅक्टर चालतील इकडे?
हा.
हो का? बरं बाबा, काय वाटतं बाबा, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होईल आमदार? काय वाटतं बाबा?
माननीय मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील तोच आमदार होईल. मराठ्यांचं आरक्षण मिळाल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये एकतर्फी कोणाची सत्ता येणार नाही. मनोजदादा ठरवतील तेच, मराठा ठरवतील तेच सरकार या महाराष्ट्र राज्यात बनेल.
अब्दुल सत्तारांनी तर दोनदा या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांची भेट घेतलेली, मग काय ते त्यांना पाठिंबा देतील का?
ते काही असो, परंतु शासनाने आतापर्यंत निर्णय घेतलेला नाही आहे. एकतर्फे तळ्यात मळ्यात त्यांचा निर्णय राहिलेला आहे. त्यामुळे ठोक निर्णय घेतल्याशिवाय, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण जाहीर झाल्याशिवाय मराठा समाज हा कुठल्याही राजकीय पक्षाच्या पाठीमागं उभा राहणार नाही. मनोजदादा वेळेवर जे सूचना करतील त्याचंच सर्व मराठा बांधव पालन करतील आणि मराठा बांधवांनी ज्या उमेदवारांना पाठिंबा दिला तेच उमेदवार निवडून येऊन या राज्यामध्ये सरकार बनेल.
दादा, काय वाटतं एकंदरीत?
जे सांगितलं तेच, कारण मनोजदादा जे सांगतील ते सगळं होणार आहे आणि त्याच्या मागं लोक चालणार आहे.
दादा, काय वाटतं?
मराठा फॅक्टर.
मराठा फॅक्टर. दादा, काय वाटतं आपल्याला या एकंदरीत मतदारसंघामध्ये?
काय वाटतं?
जे आता दादांनी भावना व्यक्त केली तीच आमची भावना आहे सगळ्यांची.
भैया, काय वाटतं?
जरांगे दादा जे आदेश देतील ते.
जरांगे दादा जे आदेश देतील ते.
ते हो, त्यांचे आदेश पूर्ण पाळले.
मग जरांगे दादांनी जर का सांगितलं की अब्दुल सत्तारांना मतदान करता, आपण मतदार अब्दुल सत्तारांना मतदान करेल का?
ते पुढचा विषय, ते बघू आम्ही काय.
बरं, भैया, काय वाटतं आपल्याला?
मनोज दादाच्या मागे.
मनोज दादाच्या मागं. काय वाटतं भैया?
मनोज पाटील जरांगेच्या मागच.
बाबा, तुम्हाला काय वाटतं?
मनोज जरांगेच्या पाठीमागे.
मनोज जरांगेच्या पाठीमागं. भैया, काय वाटतं आपल्याला एकूण? जरांगे पाटील. बरं, आपल्याला या ठिकाणी जरांगे फॅक्टर दिसता या मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टर चालताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. बघूया आता काय होतं काय नाही. तर सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी आज आपण थेट शेतकऱ्यांच्या बांधावरती या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण एकंदरीत सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाची काय परिस्थिती आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की एकंदरीत या मतदारसंघाचा कसा राहील आढावा आणि या मतदारसंघाचे आमदार अब्दुल सत्तार आणि त्यांच्याकडं कृषीमंत्रीपद होतं, तर शेतकऱ्यांना त्यांचा या मतदारसंघाच्या आमदारांचा कसा फायदा झाला आणि त्यांच्या काय समस्या आहे आणि मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा अब्दुल सत्तारच आमदार होतील की का दुसरा काही त्यांच्यासमोर पर्याय? काय वाटतं एकंदरीत बाबा?
अब्दुल सत्तार साहेबच होईन असा इच्छा आहे आमची.
अब्दुल सत्तार साहेबच होईल. आमदार अब्दुल सत्तार साहेबांकडे कृषी मंत्रीपद होतं, तर त्या माध्यमातून आपल्या सिल्लोड तालुक्याचा काही विकास झालेला आहे का, की बाबा काही शेतकऱ्यांसाठी त्यांनी काही मोठ्या मोठ्या योजने, काही प्रकल्प शेतकऱ्यांसाठी काही आणलेलं आहे का?
आणलेलं आहे ना.
आणलेलं आहे का?
हा.
बरं, एखादं प्रकल्पचं नाव काय माहिती आहे का?
ते नाही सांगता येणार.
ठीक आहे बाबा, एकंदरीत काय वाटतं आपल्याला मतदारसंघाचं काय?
सत्तार शेटच निवडून
सत्तार सीटच निवडून येईल. बरं, या ठिकाणी बाबांनी आपल्याला सांगितलेलं की सत्तार सीटच निवडून येईल. आपल्यासोबत या ठिकाणी अजून मित्रा, काय वाटतं? हा मित्रा, काय वाटतं एकंदरीत परिस्थिती सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाची, काय कोण आमदार होईल?
आमदार मला नाही माहिती.
हां, मित्राला या ठिकाणी सांगता येत नाही आहे. या ठिकाणी आपल्याचकडे सोबत या महिला माता भगिनी आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. काय वाटतं सिल्लोड सोयगाव काय वाटतं?
आमचे आता हे रोजगार आहे, ग्रॅज्युएशन झालेले आहे, नवरा बायको आहे आम्ही, कोण आहे माझ्यासोबत 2-3 युवक आहे, या सगळे रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.
हां, हां. हां, उपलब्ध झाला पाहिजे. आता या मतदारसंघाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी काही रोजगार उपलब्ध केलेला आहे का मतदारसंघामध्ये?
केलेलं ना ते मुख्यमंत्री कौशल्य योजना केलेला असला तरी पण आमच्या आता हे रोजगार आहे ना माझ्यासोबत, कमीत कमी आता माझे आम्ही पती पत्नीसुद्धा ग्रॅज्युएशन झालेले आहे.
केलेलं आहे का? हो का?
आता मी मित्र आहे, कोण आहे भाऊ, हे सुद्धा बेरोजगार आहे. आज हे फिरले नाही पाहिजे ते आज मजुरी करत की झाला पाहिजे, उपलब्ध झाला पाहिजे रोजगार आमच्यासाठी.
बरोबर, कृषी मंत्रीपद होतं आपल्या मतदारसंघाकडे, काय फायदा झाला का त्या मंत्रिपदाचा?
हा, झाले ना शेतकऱ्याचा फायदा.
झाला का?
हा.
बरं, या ठिकाणी आपल्यासोबत भाऊंनी सांगितलं आत्ताच की कृषी मंत्रिपदाचा फायदा झाला आणि आमदार अब्दुल सत्तार. ताई, काय सांगाल तुम्ही? आई, काय सांगाल थोडक्यात बोला ना दोन शब्द. आई, काय सांगाल परिस्थिती या मतदारसंघाची, कोण आमदार होईल? थोडक्यात थोडक्यात काय काय नाही नाही आहे, तुम्ही काम करू लागले पण थोडक्यात नाही, थोडक्यात सांगा ना काय.
काय समजेना आता हे म्हाताऱ्या बाया वावरामध्ये काम करू राहिल्या आणि त्या आता काय या पोरीला बोलता येईन बाबा, म्हाताऱ्या माणसाला काय बोलता येईन
नाही, आता काय कोण होईल आमदार? अब्दुल सत्तार, सुरेश बनकर, प्रभाकर पालोदकर?
आता? आता त्याचं काय पाहिलं
तुमच्या मनानं एक नाव सांगा की काय हे होईल म्हणून, काय कोणतंही एक नाव सांगा ना, काय काय वाटतं?
आता? आता काय सांग.
भाव आहे का?
हा हा
आहे का का?
साहेबींना भाव आहे का कायलाच नाही, शेतकऱ्याला कोणीच भाव देऊ शकत नाही आता.
हां,
लाडक्या बहिणीचं योजना दिली पण मुंडके गरीबाचे मरण लावले ना. आता 200 रुपये तेल उरालं, साखर जादा वाढली, काय का गरीब दुबळ्या ना म्हाताऱ्या माणसाचे काम आहे काय काम करायचे?
बरोबर
आता उदाड येते मी, या म्हातारी बाई उदाड येते मग.
बरोबर.
आणि एक तर मला शेती नाही आहे, काय करू आता? या पोरी या नात सुना आहे, काही सुना आहे.
बरं, एकंदरीत या ठिकाणी आई, आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले का? हां, भेटले का? काय वाटतं सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण आमदार होईल?
मी काय सांगू बापा,
बरं बरं,
इंता पाहून घेऊ आपण. आधीच कसं काय मी घेत घेऊ, काय सांगाल तुम्हाला आधीच.
एकंदरीत या मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी आलेलो होतो आणि या ठिकाणी अब्दुल सत्तारांना या जनतेचा कौल मिळताना दिसत आहे. आपण सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणी या मतदारसंघाचे मतदार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या मतदारसंघाचं काय परिस्थिती राहील आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून काय कोणाचं नाव ते आपल्याला सांगतील. काय एकंदरीत काय परिस्थिती आहे मतदारसंघाची? काय
आमच्याकडे पहिलेही अब्दुल सत्तार साहेब येत होते, आता बी तेच येणार यांची आम्हाला खात्री आहे.
काय अब्दुल सत्तार साहेबांनी काही म्हणजे काय
भक्कम काम केलेले आहे ते अंबईमध्ये.
आंबेमध्ये भक्कम काम केलेलं आहे.
हां, भक्कम काम केलेले आहे.
आपलं एखादं काम सांगायचं ना आम्हाला?
आज जसं रोडाचं काम आहे, रोडचं काम आहे, दवा सूतगिरणी है, हो आणखीन शादी खाने क्या बोलते मराठी में, शादी का खाने बने हुए है, रोडाचं ते गल्ल्या गिल्ल्या रोड बनून बनून राहिल्या, नाल्या बनून राहिल्या, हे समतं काम विकास होऊ राहिला आता.
हां हां, बरं, काय वाटतं तुम्हाला? क्या चाचा, क्या बोलेंगे?
मी मान
काय वाटतं एकंदरीत परिस्थिती काय वाटतं सिल्लोड?
बोलले उन्होंने.
नाही, तुम्हाला काय वाटतं?
बोल, मराठी में बोलते ना.
क्या लगता तुम्हारे को?
ये मैडम.
क्या लागता? एकंदरीत या ठिकाणी आपण आपल्यासोबत आहे. बाबा, क्या वाटतं तुम्हाला, काय सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण आमदार होईल, काय वाटतं?
बोल ना.
क्या लगता?
शिंदे के आदमी हैं भाई, सेठ ही हैं सत्तार से.
70 सीट आएंगे. क्या लगता तुम्हाला?
सीट है यहाँ शिंदे के.
सीट आएंगे. काय वाटतं तुम्हाला बाबा?
काय?
सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा येणारा पुढचा आमदार कोण होईल?
शिवसेनेचे काय होईल असं वाटतं, शिवसेना.
बाबा, काय वाटतं?
अब्दुल सत्तार आहे.
अब्दुल सत्तार. तुम्हाला काय वाटतं? एकंदरीत या मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार यांनाच या ठिकाणी पसंती या ठिकाणी मिळताना दिसत आहे. काय वाटतं, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ का आमदार बोल कोण चुन के आएगा अगली इसमें?
अब्दुल सत्तार साहब.
क्या लगता?
ठीक है, वही जाएंगे.
अब्दुल सत्तार साहेब. या ठिकाणी आमदार अब्दुल सत्तार साहेबांना या ठिकाणी पसंती या ठिकाणी दर्शवताना या ठिकाणी दिसत आहे.